काल काय सांगाल, काल मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली आणि महाविकास आघाडीच्या वतीनं आपण प्रचारात सक्रिय होता. यानंतर आपण मतदारांचे आभार मानण्यासाठी ही पत्रकार परिषद बोलावली, काय सांगाल?
हो, आज मी आपणा सर्वांना जे बोलवलं आहे ते काल दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील येवला विधानसभा मतदारसंघामध्ये जे शांततेत मतदान पार पडलं आणि हे झालेलं मतदान हे निश्चितच महाविकास आघाडीला खूप अनुकूल असं झालेलं आहे. शहर असो, ग्रामीण भाग असो, या सर्व ठिकाणी शांतता पाळल्या गेली. मतदारांनी खूप मोठ्या प्रमाणात मतदानात भाग घेतला. आम्ही घेतलेल्या कष्टाचं निश्चितपणे चीज झालं, हेच या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आणि मतदारांचे आभार मानतानाच मी सर्व पत्रकार बंधूंचे, मग ते इलेक्ट्रॉनिक मीडियावाल्यांचे तुमचे खूप खूप आभार याकरता मानतो की आपण गेल्या संबंध प्रचार काळामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, लोकांची भावना आपण देखील तेवढ्याच प्रमाणामध्ये समजून घेऊन या निवडणुकीमध्ये लोकांच्या असलेल्या मनातील शंका, कुशंका, मागण्या या सर्व आपण जाहीररित्या जनतेपर्यंतही पोहोचवल्या, नेत्यांपर्यंतही पोहोचवल्या. हे खूप मोठं काम आपण सर्वांनी केलेलं आहे. तेव्हा आपले देखील आभार मानतो आणि या निवडणुकीत निश्चितपणे भगरे सर हे चांगल्या मताने विजयी होतील यात माझ्या मनात शंका नाही. आणि येवले मतदारसंघातनं माझी अपेक्षा आहे का किमान 40,000चा लीड तरी नक्कीच मिळेल आणि झालेली प्रक्रिया ही योग्य झाली. सर्वांचेही मी आभार मानत या ठिकाणी पुन्हा एकदा पत्रकारांना देखील धन्यवाद देतो. त्याचबरोबर सर्व निवडणूक आयोगात अंतर्गत काम करणारं प्रशासन, मग त्यात पोलीस खातं देखील आलं, यांनी देखील खूप चांगलं बंदोबस्त ठेवत हे मतदान शांततेत कसं होईल याकरता खूप काळजी घेतली, त्यांना देखील मी धन्यवाद देतो.
हो, आता लोकसभेची निवडणूक संपन्न झाली, दिंडोरी लोकसभेची. आता विधानसभेचे बिगुल वाजण्याची शक्यता आहे. काय सांगाल, आपण महाविकास आघाडीमध्ये सक्रिय होतात आणि प्रचारादरम्यान आपल्याला मतदारांचा कसा रिस्पॉन्स मिळाला आणि हेच चित्र आता विधानसभेत राहील का किंवा विधानसभेची काय परिस्थिती राहील येवला विधानसभेची?
आपण खूप अगोदर हा प्रश्न खरा विचारतात, कारण ऑक्टोंबरमध्ये रेग्युलर झाल्या तर विधानसभेच्या निवडणुका या अपेक्षित आहे. तत्पूर्वी जर महाविकास आघाडी भारतात सत्तेत आली. किंबहुना महाराष्ट्रामध्ये का होत नाही, मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीला जागा मिळाल्या, तर हे सरकार राहतं का नाही महाराष्ट्राचं हे देखील बघावं लागेल. आणि निश्चितच येवला विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी ही चांगल्या रीतीनं विजय निश्चितपणे मिळवेल, यामध्ये माझ्या मनात कुठे शंका नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवारसाहेब आणि इतर महाविकास आघाडीचे पक्ष जे आहेत ते सर्वची सर्व येवला विधानसभेवर देखील खूप चांगलं लक्ष ठेवून असतील आणि जनता नक्कीच यावेळेस महाविकास आघाडीसोबत राहील. आणि आपल्या मनामध्ये जे आहे की आम्ही सर्वची सर्व स्थानिक नेते एकत्रित फिरत होतो आणि ते तसंच चित्र राहील किंवा नाही. आता खरं तर हे जर तरचा प्रश्न आहे, आम्ही ते चित्र एकत्रित ठेवण्याचा प्रयत्न करूया, परंतु शेवटी अनेकांच्या अनेक अपेक्षा या अंतर्गत दडलेल्या आहे. असं असलं तरी या ठिकाणी निश्चितच महाविकास आघाडीत विजय मिळवेल यात मला शंका वाटत नाही.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.